नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहूया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा सलग मराठीमध्ये सारांश. श्री भगवान म्हणाले, हा अविनाशी योग मी सूर्याला कथन केला होता. त्या विवस्वान सूर्यानं तो मनूला सांगितला, मनूनं इक्ष्वाकूला सांगितला. अरे शत्रूंना हैराण करणाऱ्या अर्जुना, अशा प्रकारे परंपरेने प्राप्त झालेल्या या योगाला राजर्षी जाणत होते, पण पुष्कळ काळ झाल्यानं हा योग या पृथ्वीवरून लुप्त झाला. तू माझा भक्त आणि सखा आहेस, म्हणून हे रहस्यमय ज्ञान म्हणजेच तो उत्तम आणि पुरातन योग आज मी तुला सांगितला आहे. तेव्हा अर्जुन म्हणाला, तुझा जन्म तर अलीकडचा आणि सूर्याचा जन्म तुझ्या फार पूर्वीचा आहे, तर मग सृष्टीच्या आरंभी तू हा योग विवस्वानाला सांगितला होतास, हे मी कसं बरं समजून घ्यावं? त्यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे शत्रूंना हैराण करणाऱ्या अर्जुना, माझे आणि तुझे पुष्कळ जन्म होऊन गेलेले आहेत. त्या सर्वांना मी जाणतो, पण तू जाणत नाहीस. मी जन्मरहित आणि अविनाशी असूनही, तसंच सर्व प्राणीमात्रांचा ईश्वर असूनही स्वकीय प्रकृतीला वश करून माझ्या योगमायेनं मी प्रकट होत असतो. अरे भरतवंशी अर्जुना, जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो आणि अधर्म वाढत जातो तेव्हा तेव्हा मी देह धारण करतो, अर्थात अवतार घेतो. साधूंच्या रक्षणाकरता, पाप करणाऱ्या चांडाळांचा नाश करण्यासाठी आणि धर्माची उत्तम प्रकारे स्थापना करण्यासाठी मी युगायुगात प्रकट होतो. अरे अर्जुना, माझे जन्म आणि कर्म अलौकिक आहेत असं जो मनुष्य तत्वतः जाणतो तो देहाचा त्याग केल्यावर पुन्हा जन्माला येत नाही, तर तो माझ्याकडे येतो.
ज्यांची विषयासक्ती, भय आणि क्रोध पूर्णपणे नाहीसे झाले होते, जे माझ्याशी एकरूप झाले होते, ज्यांनी माझा आश्रय घेतला होता आणि जे ज्ञानरूप तपानं शुद्ध झाले होते, असे अनेक जण यापूर्वीसुद्धा माझ्या स्वरूपाला प्राप्त झाले आहेत. अरे अर्जुना, जे लोक ज्या प्रकारे माझ्या चरणी आश्रय घेतात त्याच प्रकारे मीही त्यांना आश्रय देतो. सर्व माणसं सर्व प्रकारे माझ्याच मार्गाचं अनुकरण करतात. कर्मांच्या फळाची इच्छा करणारे लोक देवतांची पूजा उपासना करतात, कारण या मनुष्य लोकात कर्मापासून प्राप्त होणारं फळ लवकर मिळतं. गुण आणि कर्म यांच्या आधारे मी चार वर्णांचे समूह निर्माण केले आहेत. मी व्यावहारिक दृष्टीनं त्यांचा कर्ता असलो तरीही पारमार्थिक दृष्टीनं मी अकर्ता आणि अविनाशी आहे हे तू जाण. कर्म मला लिप्त करत नाहीत, कारण मला कर्मफलाविषयी आसक्ती नाही. अशा प्रकारे मला जो जाणतो तो कर्मांनी बांधला जात नाही. मी अकर्ता अभोक्ता आहे असं जाणून पूर्वीच्या मुमुक्षूंनी कर्म केली आहेत. म्हणून पूर्वजांनी अतिपूर्वी जशी ती केली तशीच तूही कर्म कर. कर्म कोणतं आणि अकर्म कोणतं याविषयी विद्वान लोकही भ्रमात पडले आहेत. आता मी तुला ते कर्म सांगतो की जे जाणल्यानं तू या अशुभ अशा संसार बंधनातून मुक्त होशील. कर्म म्हणजे काय हे जाणलं पाहिजे, तसंच विकर्म म्हणजे काय हे जाणलं पाहिजे. त्याचप्रमाणे अकर्म म्हणजे काय हे देखील जाणलं पाहिजे. कर्माची व्याप्ती अत्यंत गहन आहे. जो माणूस कर्मामध्ये अकर्म पाहतो आणि अकर्मामध्ये कर्म पाहतो तो सर्व माणसांमध्ये बुद्धिमान, योगी आणि सर्व कर्म करणारा आहे.
ज्याची सर्व कार्य कामनारहित आणि संकल्परहित असतात आणि सर्व कर्म ज्ञानरूपी अग्नीनं दग्ध झाली आहेत, त्याला ज्ञानी लोक पंडित असं म्हणतात. जो मनुष्य कर्म आणि त्यांच्या फळाची आसक्ती सोडून देऊन नित्यतृप्त आणि निराश्रय आहे, तो कर्म करत असतानाही वस्तुतः काहीच करत नाही. ज्यानं चित्त आणि शरीरेंद्रियांचा निग्रह केला आहे, सर्व भोग साधनांचा त्याग केला आहे, असा कोणतीही आशा न ठेवलेला मनुष्य केवळ देहस्थितीला उपयोगी अशी कर्म करत असला तरी देखील पापी होत नाही. जो इच्छा न करताच आपोआप मिळालेल्या लाभामध्ये संतुष्ट असतो, जो द्वंद्वांच्या पार गेला आहे, मत्सररहित आहे, तसंच कर्माच्या सिद्धी आणि असिद्धीविषयी समभाव ठेवणारा आहे, तो कर्म करूनही त्यानं बांधला जात नाही. ज्याची कर्मफलासक्ती नाहीशी झाली आहे, जो मुक्त झाला आहे, ब्रह्मज्ञानाच्या ठिकाणीच ज्याची बुद्धी आहे, अशा केवळ यज्ञाकरता कर्म करणाऱ्या माणसाची सर्व कर्म फळासहित विलीन होतात. कर्मच ब्रह्म आहे अशी ज्याची दृष्टी झाली आहे, तो मनुष्य जे अर्पण करतो ते ब्रह्म, ज्याची आहुती देतो ते ब्रह्म, स्वतः आहुती देणारा यजमान तो ब्रह्म आणि ज्या प्रत जाणार तेही ब्रह्म. इतर काही साधक दैवयज्ञाचीच उपासना करतात, तर काही ज्ञानयोगी परब्रह्मरूप यज्ञाच्या अग्नीमध्ये जीवात्म्याची आहुती देऊन अभेद करतात. काही अष्टांगयोगी श्रोत्रादी इंद्रियांचे संयमरूप अग्नीमध्ये हवन करतात. कित्येक विरक्त योगी शब्दादी विषयांची इंद्रियरूपी अग्नीत आहुती देतात. इतर काही योगी इंद्रियांची आणि प्राणांची सर्व कर्म ज्ञानरूपी अग्नीनं प्रज्वलित झालेल्या आत्मसंयमरूपी योगाग्नीत हवन करतात. काही प्रयत्नशील साधक तीक्ष्ण व्रताचं आचरण करतात. त्यातील काही द्रव्ययज्ञ करतात, काही तपोयज्ञ करतात, काही योगयज्ञ करतात, काही स्वाध्यायरूप वाग्यज्ञ करतात, तर काही जण ज्ञानयज्ञ करतात.
काही जण अपान वायूमध्ये प्राणवायूचं हवन करतात, इतर काही जण प्राणवायूमध्ये अपान वायूचं हवन करतात. काही प्राणायामात कुशल असलेले योगी प्राण आणि अपान या दोन्हींच्याही गतीला रोखून टाकतात. इतर काही आहाराचा संयम करणारे योगी प्राणांचे हवन प्राणांच्या ठिकाणी करतात. अशा सर्व यज्ञवेत्यांनी यज्ञ करून पातकं नष्ट केली आहेत. या यज्ञाचं अवशिष्ट जे अमृतरूपी फळ ते भोगणारे ब्रह्मपदाला जातात. अरे अर्जुना, जे मनुष्य जन्माला येऊन कोणताच यज्ञ करत नाहीत त्यांना ऐहिक सुख प्राप्त होत नाही, तर मग परलोक सुख कसं बरं मिळेल? अशा प्रकारे वेदांच्या द्वारे अनेक प्रकारचे यज्ञ विस्तारानं सांगितले गेलेले आहेत. हे सर्व यज्ञ कर्मप्रधान आहेत हे तू समजून घे. असं जाणल्यानं तू कर्मबंधनातून मुक्त होशील. अरे शत्रुतापना अर्जुना, द्रव्यादी यज्ञांपेक्षा ज्ञानयज्ञ श्रेष्ठ आहे. यच्च यावत सर्व कर्म ज्ञानातच समाप्त होतात. ते ज्ञान तू सद्गुरूंकडे जाऊन त्यांना प्रणाम करून, त्यांची सेवा करून आणि आत्मसंबंधी प्रश्न विचारून प्राप्त कर. ते तत्वसाक्षात्कारी श्री गुरु तुला ज्ञानाचा उपदेश करतील. अरे अर्जुना, हे ज्ञान प्राप्त झाल्यावर तुला मोह होणार नाही आणि तू सर्व भूतमात्रांना माझ्या स्वरूपात आणि माझ्या ठिकाणीच पाहशील. जरी तू सर्व पाप्यांपेक्षा अधिक पापी असशील तरीसुद्धा तू या ज्ञानरूपी नौकेनं पापसमुद्रातून नक्कीच तरून जाशील. अरे अर्जुना, ज्याप्रमाणे पेटलेला अग्नी लाकडांचं भस्म करून टाकतो त्याप्रमाणे ज्ञानरूपी अग्नी सर्व कर्मांना भस्म करून टाकतो. या जगामध्ये ज्ञानासारखी पवित्र अशी इतर कोणतीही वस्तू नाही. ते ज्ञान कर्मयोगाद्वारे योग्यता पावलेला मनुष्य स्वतःच आपल्या अंतःकरणात कालांतरानं प्राप्त करून घेतो.
श्रद्धाळू, ज्ञान साधनेला तत्पर आणि जितेंद्रिय असलेला मनुष्य ज्ञान प्राप्त करून घेतो आणि ज्ञान प्राप्त झाल्यावर तो तत्काळ परमशांती पावतो. अज्ञानी, श्रद्धारहित आणि संशयी मनुष्य नाश पावतो. संशयी माणसाला इहलोक साधत नाही, परलोकही साधत नाही आणि सुखही मिळत नाही. अरे अर्जुना, ज्यानं निष्काम कर्मयोगाच्या द्वारा सकाम कर्माचा त्याग केला आहे आणि आत्मज्ञानानं संशयाचा छेद केला आहे, अशा आत्मज्ञानी मनुष्याला कर्म बद्धता निर्माण करत नाहीत. म्हणून अरे अर्जुना, अज्ञानापासून निर्माण झालेल्या आणि अंतःकरणात राहणाऱ्या या संशयाला ज्ञानरूप खड्गानं छेदून निष्काम कर्मयोगाचं आचरण कर आणि उठ, युद्धाला सज्ज हो. मित्रांनो, या इथे भगवद्गीतेचा चौथा अध्याय म्हणजेच ज्ञानसन्यास योग समाप्त झाला. पुन्हा आपण लवकरच भेटूया पुढच्या अध्यायाच्या प्रत्येक श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.